पडघा येथे क्रांतिकारक नाग्या कातकरी यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर सभेचे आयोजन. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी क्रांतिकारक नाग्या कातकरी यांच्या जयंतीनिमित्त भव्य मीटिंगचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला के ए ग्रुप फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख अजय भाऊ तळपाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबत के ए ग्रुपचे गणेश मधे तसेच इतर सहकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या मीटिंगमध्ये परिसरातील सर्व कातकरी बांधव, माता भगिनी यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमादरम्यान अजय भाऊ तळपाडे यांनी उपस्थितांना आदिवासी समाजाची विचारधारा, संस्कृती, रूढी परंपरा याबाबत मार्गदर्शन केले. समाजातील ऐक्य, शिक्षण आणि संस्कृती संवर्धनावर त्यांनी विशेष भर दिला. यावेळी पुढील कार्यक्रमाची रूपरेषा रा यावेळी पुढील कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली. येणाऱ्या पंचवीस सप्टेंबरला पडघा भिवंडी तालुक्यात एक भव्य कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे अजय भाऊ तळपाडे यांनी जाहीर केले. सभागृहात जोहार जिंदाबाद, जय आदिवासी या घोषणांनी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.